कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणात रोहित पवारांची भूमिका, सुप्रिया सुळेंनी भावनिक होऊन वक्तव्य केल्याची प्रतिक्रिया. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यात जमीन घोटाळे वाढल्याचा रोहित पवारांचा आरोप. मुंबईच्या निवडणुका झाल्यानंतर भाजप शिंदेंनाही टार्गेट करणार असा दावा. शीतल तेजवानीच्या अडचणी वाढण्याची शक्यता, इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवली जाणार. शीतल तेजवानीच्या देशाबाहेरील प्रवासाची माहिती मिळणार तर तिनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय. राष्ट्रवादी अशी अवलाद जी सत्तेशिवाय राहू शकत नाही, शिवसेना नेते तानाजी सावंतांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का असा सवाल. तीन प्रमुख पक्षांच्या जिल्हा प्रमुखांचं पक्षांतर. सोलापुरात शिंदे सेना तर कल्याणमध्ये ठाकरेंच्या सेनेचे दीपेश म्हात्रे कमळ हाती घेणार. साताऱ्याचे सुनील माने राष्ट्रवादीत प्रवेश करणार. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विले पार्ले संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजपचे नेते उपस्थित राहणार, निवडणुकांची रणनीती ठरणार. Raj Thackeray ंची मुंबईतील पदाधिकाऱ्यांसोबत थोड्याच वेळात बैठक. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा करणार. नगरपालिका निवडणुकीसंदर्भात ठाकरे बंधू युतीवर स्पष्टता देणार का अशी चर्चा. देशाची मूळ संस्कृती हिंदू, भारतात गैर हिंदू नाहीत. बंगळुरूमध्ये सरसंघचालक मोहन भागवतांचं महत्त्वाचं वक्तव्य. सनातन धर्म म्हणजेच हिंदू राष्ट्र असल्याची प्रतिक्रिया. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान आणि मंत्री नितेश राणेंचा वाद टोकाला. दोन समाजात द्वेष पसरवण्याची भाषा केल्याचा ठपका ठेवत प्यारे खान राणेंना पाठवणार नोटीस. सांगलीच्या तासगावात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडून बैलगाडी शर्यतीचं आयोजन. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टरसह दीडशे दुचाकी अशी बक्षिसं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित राहणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.